Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
लग्नासाठी मुलगी बघण्यासाठी पैसे देऊन सहा महिने झाले आहेत. लग्नासाठी मुली मिळेनात का असं म्हणून शिवीगाळ व दमदाटी करून तेथेच पडलेला दगड घेऊन डोक्यात मारून रवी राधाकृष्ण पंडित वय अठ्ठेचाळीस राहणार रामलिंग कॉलनी सांगली यांना जखमी केलं. पंडित यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी शांतीनाथ नरसगोंडा पाटील राहणार एरंडोली तालुका मिरज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शांतीनाथ पाटील यांनी रवी पंडित यांना एरंडोली येथे बोलावून घेतलं. लग्नासाठी मुली बघण्यासाठी पैसे देऊन सहा महिने झाले. लग्नासाठी मुली मिळेनात का असं म्हणून पाटील यांनी पंडित यांना शिवीगाळ व दमदाटी केली. यावेळी तेथेच पडलेला दगड उचलून पंडित यांच्या डोक्यात मारून दुखापत केली. पंडित यांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार पोलिसांनी शांतीनाथ पाटील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.